nagpur जिल्ह्यातील रामटेक इथं तीन दिवसीय सांस्कृतिक आणि पर्यटन महोत्सव टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हचं आयोजन करण्यात आलं आहे. पर्यटन संचालनालय, सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सांस्कृतिक महोत्सवात प्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर, गायक उदित नारायण, विंदू दारासिंग यांच्यासह अनेक चित्रपट क्षेत्रातील मान्यवरांसह प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेते उपस्थित राहतील. याशिवाय या अंतर्गत विविध उपक्रम आणि स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं आहे.
बावीस जानेवारी बुधवार या दिवशी आपल्याकडे सुप्र प्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर तसेच पुनीत इसार, सिद्धार्थ इसार, बिंदू दारासिंग यांचं महानाट्य रामायण हे बावीस तारखेला असणार आहे. तसंच तेवीस तारखेला गुरुवारी आपल्याकडे उदित नारायण यांचा लाईव्ह कॉन्सर्ट असणार आहे. चोवीस तारखेला शुक्रवारी आपल्याकडे सुप्रसिद्ध गायक सुखवान सुखविंदर सिंग यांचा लाईव्ह कॉन्सर्ट असणार आहे. याचसोबत आपण रामटेक शहरामध्ये विविध स्पर्धासुद्धा आपल्या महोत्सवामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, सायकल स्पर्धा, मॅरेथॉन, मातीकला स्पर्धा, नौका बोटिंग स्पर्धा अशा पद्धतीच्या विविध स्पर्धा आपण या <clears throat> महोत्सवाच्या दरम्यान आपण आपल्या शहरात घेणार आहोत.